श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती की आज आहे हरतालिका. एक माझी व्हिडिओ आहे मागची, मी तुम्हाला ती डिस्क्रिप्शन मध्ये देईल. ते हरतालिकेची पूजा पूर्ण कशी करायची मी करून दाखवलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त ओरली सांगते. कसं असतं बघा, आपल्याला सर्वांना माहिती की आजकाल धावपळीचा युग आहे आणि एवढा कुणाला करायला वेळ नाही. आणि आपले जे आहे आपल्या मार्गाची जी पूजा आहे तर ती जवळजवळ 1 ते 1.5 तास लागते करायला. आणि आम्ही सर्व बायका केंद्रामध्ये पिंड मांडतो आणि आम्ही करतो ती, तसं काही हे नाही. आणि बायका कुठल्याही बायका असे कंटाळा करत नाही. परंतु जे काही आता नेहमी केंद्रात येतात त्यांना काही वाटत नाही, पण जे केंद्रात येत नाही नेहमी किंवा जे काही एवढी मोठी अशी पूजा करत नाही, केंद्रातल्या लोकांना आहे ना, सेवेकरांना सवय आहे मोठे मोठे पूजा करायची किंवा जास्त वेळ पूजेला बसायची, जास्त वाचनाला बसायची, हे केंद्रातल्या सेवेकरांना सवय. पण जे केंद्रात येत नाही त्यांना असं काही सांगितलं तर जास्त वाटतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडक्यात पण शास्त्रोक्त पद्धतीने हरतालिका पूजन कसं करायचं ते बघणार आहे. तर बघा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की हरतालिका हे व्रत कुमारिका चांगला पती मिळावा म्हणून करतात. आणि ज्या महिला असतात तर आपल्या पतीचं आरोग्य आणि आयुष्य, आरोग्य चांगलं राहावं आणि आयुष्य वाढवावं यासाठी करतात. तर आता बघा कशी करायची. आता आपल्याला उपवास असतो हे सर्वांना माहिती आहे, आपल्याला सर्वांना, सर्व महिलांना उपवास असतो, हरतालिकेचा उपवास असतो आणि ते आपल्या आपल्या पद्धतीने करायचा असतो. तर बरेच जण काय म्हणतात की हरतालिकेच्या दिवशी तिखट खायचं नाही किंवा मीठ खायचं नाही, तिखट खायचं नाही, मीठ खायचं नाही, फराळाचं खायचं नाही, असं जे बरेच जण म्हणतात. परंतु असं काही नाहीये. जे हरतालिका कथा आहे, जे काही व्रत पुस्तक आहे, हरतालिका व्रताचं पुस्तक आहे, त्याच्यात दिलेलं आहे की आपल्या आपल्या इच्छाप्रमाणे किंवा आपल्या आपल्या शक्तीप्रमाणे उपवास करायचा आहे. आता जो तो ज्याच्या त्याच्या शक्तीने उपवास करतो. ज्याला खूप कडक उपवास निघतोय तो कडक करतो, ज्याला काही थोडंफार खाऊन निघत असेल तर थोडंफार खातो, ज्याला काहीच खाल्ल्याशिवाय होतच नाही तर तो पोटभर खाऊन उपवास करतो, असं आहे. तर असं उपवासाचं काही हे नाही की तुम्ही फक्त पाण्यावरच उपवास करा, तिखट मीठ खाऊ नका, असं काही नाही. आपल्या आपल्या शक्तीप्रमाणे उपवास करायचा आहे. झालं आता उपवासाचं. आता पूजा कशी करायची बघा. तर आपण पूजा कशी करायची की आपण घरात करा किंवा आपण आपल्या परिसरात करा किंवा मंदिरात जा. मंदिरात गेलं तर काय होतं, मंदिरात आपल्याला एवढी पूजा शांततेत पूजा करायला वेळ मिळत नाही, कारण की मंदिरात गर्दी असते आणि आपली पूजा शांततेत झाली पाहिजे. म्हणून आपण आपल्या घरात किंवा आपल्या परिसरात पिंड केली, वाळूची पिंड केली तरी चालेल, पण मंदिरात मात्र दर्शनाला अवश्य जा. तर बघा, एक अशी एवढीशी वाळू घ्यायची, स्वच्छ धुवून घ्या ती एवढीशी वाळू घ्या, ती स्वच्छ धुवून घ्या, त्यातली माती सगळी काढून घ्या आणि ती वाळू जी आहे तिची पिंड बनवा. पिंडची धार जी आहे ती उत्तरेकडे असेल अशा पद्धतीने ती पिंडाची मांडणी करा. आणि ती मांडणी केली का मग ते मांडणी केली का मग पूजेची तयारी करा. पूजेला काय काय साहित्य लागतं? हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, बेलपान, पत्री लागते. त्यानंतर ते पार्वतीची बघा ती पुडी असते, अलंकार वगैरे असतात त्याच्यात, काय असतात, हळदी कुंकू असतं, मंगळ ते काळे मणी असतात, कंगवा फणी असते, ती एक पुडी मिळते, ती पुडी असते, तर ती आपल्याला पार्वती मातेला व्हायचं असतं. त्यानंतर पांढरे वस्त्र, पांढरे आणि पिवळं वस्त्र असेल, पांढरं पिवळं असेल तर ते उत्तम. आणि कापसाचे वस्त्र, हे सगळं आपल्याला पूजेला लागतं. त्यानंतर दूध लागतं, पाणी लागतं आणि घंटी, शंख हे पण याची पण पूजा असते. नागवेलीचे 2 पानं, एक सुपारी, बदाम खारीक, त्यानंतर बदाम खारीक हळकुंड आणि तो जो आपण गणपती मांडणार आहे त्याला गुळ खोबरं नैवेद्यासाठी, बाकी महादेवाला एखादं फळ आणि साखरेचा नैवेद्य, असं आपल्याला एवढं साहित्य पूजेला लागतं. आपण काय करायचं बघा, पूजा ही 12च्या नंतरच करता शक्यतो हरतालिकेची, 12च्या नंतर हरतालिकेची पूजा करता. आणि बघा काय करायचं, म्हणजे ते आपल्याला पिंड ठेवले त्याच्या आजूबाजूने रांगोळी वगैरे करून सुशोभित करायचं. वेळ असेल तर सुशोभित करा, नाही तर देवाला मनाने आणि श्रद्धेने पूजा केलेली आवडते. तुम्हाला ते सुशोभीकरण देवाला काही एवढं गरजेचं नाही, पण देवांना जेवढं तुम्ही मनापासून श्रद्धेपासून सेवा कराल ती जास्त आवडते. मग काय करायचं, मग आपण बसायचं आपलं आता ते जे पिंडाचं हे राहतं ना वरती बघा साळुंके असतात, तर त्या साळुंका म्हणतात त्याला, तर त्याला भस्माने जरा डोळा वगैरे काढून घ्या किंवा 3 बोटाने हे असं हे करून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की ती पुढची बाजू आहे. आणि मग पुढच्या बाजूने मग सुरुवात करा. आता सर्व झालं, मग पूजेला सुरुवात करायची. पूजा काय करायची बघू. सर्वात पहिले ते पिंडीवर, पिंडीपेक्षा सर्वात पहिले आपल्या घरात, आपण घरात करत असेल तर घरात किंवा आपल्या परिसरात करत असेल तर तिथं सर्व पहिले गोमित्र पाणी किंवा गुलाबजल असं शिंपडून घ्यायचं. गोमित्र शिंपडायचं, मग पाणी गुलाबजल असं शिंपडून घ्यायचं, म्हणजे शुद्ध करून घ्यायचं. शुद्ध केलं की मग आपण पूजेला सुरुवात करायची. पूजेसाठी एक आसन घ्यायचं बसायला, दिवा लावायचा, तुपाचा दिवा लावा, 2 अगरबत्त्या लावा आणि नंतर मग पूजेला सुरुवात करा. मग पहिले सर्व मंगल मांग सॉरी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून आपल्या कपाळी हळदी कुंकू लावायचं.
नंतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते हे म्हणायचं. मग नंतर बघा, नंतर मग आपल्याला जे काय आहे पिंड आहे तिचे आपल्याला पंचोपचार पूजन करायचंय. म्हणजेच आपण काय करायचंय असं त्याच्या ती पूजा तशी खूप मोठी असते, संकल्प असतो, संकल्प असतो आणि त्यानंतर न्यास वगैरे अशी पूजा मोठी असते. पण आता आपण एवढी सांगत नाही, शॉर्टकट सांगते आणि थोडक्यात सांगते. ते झालं की मग आपण पूजेची सुरुवात करतो. मग आता काय करायचं, पिंडीवर पहिले फुलानेच पाणी शिंपडा, नाही तर तुम्ही चमच्याने पाणी वगैरे शिंपडलं तर ते पाणी वाहून जाईल आणि ती पिंड आपल्या आजूबाजू सगळं ओलं होईल. म्हणून काय करायचं, आपण अशी पण पिंड पाटावरच मांडतो ना, आपल्या घरात असेल तर पाटावर पिंड मांडा, म्हणजे कसं ते पाणी जरी गेलं तर ते पाटाच्या खाली एक आपण ताट ठेवतो तिकडे वाहून जाईल. पिंड पाटावर मांडा, खाली जमिनीवर पिंड मांडू बनवू नका. मग त्यानंतर त्या पिंडीवर फुलाने पाणी व्हायचं. ओम नमो महादेवाय नमः स्नानम समर्पयामी. नंतर पूर्ण आपल्याला अजून दोन थेंब फुलाने पाणी शिंपडायचं. ओम नमो महादेवाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. पुन्हा ते फुल दुधात बुडवा, दुधाने त्या महादेवावर म्हणजे पिंडीवर पाणी शिंपडा. ओम नमो महादेवाय नमः दुग्ध स्नानम समर्पयामी. पण मग ते फुल साध्या पाण्यात बुडवा किंवा दुसरं फुल घ्या साध्या पाण्यात बुडवायला, दुधाला वेगळं फुल घ्या आणि मग पण साधे पाणी शिंपडायचं. ओम नमो महादेवाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं. किंवा दुग्ध स्नानार्थ प्रीत्यर्थ शुद्धोदक स्नानम समर्पयामी एवढं म्हणायचं. नंतर त्याची पंचोपचार पूजन करा, म्हणजे अष्टगंध असेल, भस्म असेल, जे काय असेल तुमच्याकडे ते पूजेचं अष्टगंध, भस्म, फूल व्हा आणि धूप दीप ओवाळा. आणि मग नंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करायचा. अभिषेक करताना आपल्याला पहिले एकदा स्वामी स्तवन वाचायचं आहे. नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आणि फुलाने पाणी शिंपडत राहायचं आपण. एक जण एक किंवा एक जण वाचेल, एक जण फुलाने पाणी शिंपडेल तरी चालतं. किंवा आपण वाचायचं ना असं हे का उजव्या हाताने पाणी शिंपडायचं, एकच आपण एकटेच करणार असेल तर पाणी शिंपड, फुलाने पाणी शिंपडत राहायचं. इकडे स्वामी स्तवन वाचायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र करायचा किंवा 11च वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हटला तरी चालेल. महामृत्युंजय मंत्र घ्या, महामृत्युंजय मंत्र एक माळ किंवा 11 वेळा घ्या. त्यानंतर त्या रुद्राचे आहे ना नमक चमक रुद्र विभाग आहे बघ आपल्या नित्यसेवेमध्ये, नमक चमक घ्या. त्यानंतर आपल्याला रामरक्षा आणि श्रीसूक्त हे एवढं म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि नंतर विष्णू सहस्रनामाचा मंत्र 11 वेळा बोलायचा, अभिषेक करत राहायचा. नंतर मग ते झाल्यानंतर मग पुन्हा मग साधं पाणी घ्यायचं, 2 थेंब साधं पाणी शिंपडायचं, म्हणायचं ओम नमो महादेवाय नमः अभिषेकम समर्पयामी. पुन्हा थोडं पाणी घ्यायचं, पुन्हा फुलाने दुसरं फुल पाण्यात बुडवायचं, पुन्हा पाणी शिंपडायचं, ओम नमो महादेवाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असं म्हणायचं. नंतर मग ते महादेवाची जे पिंड आहे त्याची पूर्ण पुन्हा पंचोपचार पूजन करायचं. म्हणजे त्याला भस्म लावा, अष्टगंध, अक्षदा, फूल, त्यानंतर पत्री व्हायची. आपण प्रत्येक वाहताना प्रत्येक वेळा म्हणायचं ओम नमो महादेवाय नमः, हळदी कुंकुम, महादेवाला हळदी कुंकू नाही, अक्षदा सॉरी अष्टगंध ना, ओम नमो महादेवाय नमः गंधम समर्पयामी. त्याच्यानंतर अक्षदा व्हायचं, ओम नमो महादेवाय नमः अक्षतम समर्पयामी. मग फुल व्हायचं, ओम नमो महादेवाय नमः पुष्पम समर्पयामी. त्यानंतर पत्री व्हायची, ओम नमो महादेवाय नमः नानाविध पत्रम समर्पयामी असं म्हणायचं. नंतर मग पार्वतीची पूजा करायची. पार्वती माता आपली खाली आहे, तर पार्वती माता जे असं हे वरती असतं ना ते लिंग ते महादेवाचं असतं, खाली जो हा पसरट भाग असतो ना ती पार्वती असते. मग पार्वतीची पूजा करायची. मग पार्वतीला पण आपण हळदी कुंकू अक्षदा व्हायचं, फुल व्हायचं, तिला पण म्हणायचं ओम नमो सखी पार्वती माते नमः हळदी कुंकुम अक्षतम समर्पयामी. म्हणजे मग हळदी कुंकू अक्षदा व्हायचं. मग नंतर फुल व्हायचं, ओम नमो पार्वती माते नमः ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामी. आणि एवढं नाही म्हणता आलं तर फक्त ओम नमो पार्वती माते नमः पुष्पम समर्पयामी एवढं बोलायचं. त्यानंतर मग पुन्हा एक फुल घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा आणि हळदी कुंकू अक्षदामध्ये बुडवायचं आणि ते फुल पार्वती मातेला व्हायचं. ओम नमो पार्वती माते नमः अलंकार प्रीत्यर्थम हळदी कुंकुम अक्षदम पुष्पाणि समर्पयामी असं म्हणून ते फुल व्हायचं. त्यानंतर ते फुल व्हायला की मग तुम्ही महादेवाला हा मग पत्री व्हा, तिला जी काही पत्री असते ना पत्री तिला पण व्हायची, पार्वती मातेला पत्री व्हायची. मग जी काही तुमच्याकडे पत्री असेल ती पत्री व्हा. त्यानंतर तुम्ही याची त्या दोन सखी पार्वतीच्या दोन सखी असतात बघा, आपण पिंड बनवतो आणि त्याच्या बाजूला दोन असे छोटे छोटे गोल बनवतो, ते पार्वतीच्या सखी असतात, त्यांची पण पूजा करायची. सर्वात पहिले आपण गणपतीची पूजा करूनच आपण महादेवाची पूजा करायला सुरुवात करणार आहे. पण गणपतीची पूजा सांगायची राहून गेली, लगेच महादेवाची सांगते. पण आपल्याला गणपतीची पूजा काय करायची माहिती आहे, पंचोपचार फक्त हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचे आणि खोबऱ्याचं नैवेद्य, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य द्यायचं गणपतीला. मग तसंच सगळं झाल्यानंतर महादेवाचं, पार्वतीची, त्यानंतर सखींची पूजा झाली का मग तुम्ही त्याला नैवेद्य द्या. मग जिथे महादेवाला साखरेचा किंवा फळ आणलं असेल त्याचा नैवेद्य द्या. पार्वती मातेसाठी पण काय फळ असेल किंवा साखर असेल त्याचा नैवेद्य द्या. म्हणजे एक पार्वती मातेला नैवेद्य द्या, एक महादेवाला नैवेद्य द्या. असं नैवेद्य देऊन मग नंतर आरती करा. आरती करा आणि आरती करताना आपल्याला पहिले पहिले गणपतीची, महादेवाची, हरतालिकेची आणि दुर्गे दुर्घट भारी अशा 4 आरत्या करायच्या. आणि मग नंतर घालीन लोटांगण घ्यायचं, प्रदक्षिणा करायच्या आणि नंतर मग आपल्या मंत्रपुष्पांजली असं सर्व आपल्याला आरतीच्या वेळेस बोलायचे, आरत्या बोलायचे. त्यानंतर आरती झाल्यानंतर आपण मग मंत्रपुष्पांजली करायची, मंत्रपुष्पांजली बोलायची. ते झाल्यानंतर मग आपण हात जोडून प्रार्थना करायची, जय जयकार करायचा आणि जय जयकार करून मग प्रार्थना करायची. आणि मग नंतर आपण ती कहाणी वाचायची, जी आपली हरतालिकेची कहाणी आहे बघा, हरतालिकेच्या पुस्तकात आहे ती कहाणी, ती हरतालिकेची कहाणी वाचायची आणि मग पुन्हा जय जयकार करून प्रार्थना करून आपल्या पूजेची सांगता करायची. आता झाली ही हरतालिकेची पूजा. परंतु दुसऱ्या ते झाले पूजा, दुसऱ्या दिवशी आता ती पिंड जी आहे आपली, ती पिंड तर तिची सांगता करायची. म्हणजेच आपल्या त्या पूजेची सांगता, आपल्या ती पिंड तर आपण कायम ठेवू शकत नाही ना, म्हणून मग काय करणार आहे, दुसऱ्या दिवशी थोडासा भात बनवायचा, भात बनवायचा थोडासा आणि त्याच्यामध्ये दही टाकायचं, भात बनवायचा त्याच्यामध्ये दही टाकायचं आणि दही भाताचा त्या पिंडीला, पार्वती मातेला, सर्वांना दही भाताचा नैवेद्य द्यायचा असतो. मग आपण काय करायचं, 2 अगरबत्त्या लावा किंवा तुपाचा दिवा लावा, तेलाचा दिवा लावा, कुठलाही दिवा लावा, धूप दीप द्या. पहिले अगरबत्ती ओवाळा, ओम नमो सखी पार्वती महादेवाय सखी पार्वती माते नमः धूपम अग्रपयामी. नंतर दिवा घ्या, दिवा ओवाळा, ओम नमो महादेवाय नमः, ओम सखी पार्वती माते नमः धूप दीपम समर्पयामी. नंतर पंचोपचार पूजन करा, हळदी कुंकू अक्षदा फुल व्हा. आणि मग हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायला की मग तुम्ही नंतर हे करा, नैवेद्य द्या. आणि नैवेद्य दिला की मग आरती करा. आरती केला की हातात 11 अखंड अक्षदा घ्या. हातात 11 अखंड अक्षदा घेतल्या की सांगायचं ओम नमो सखी पार्वती माते नमा आणि ओम नमो महादेवाय नमा. काल हरतालिका निमित्त आमच्या सर्व मैत्रिणींकडनं, आता आपण जे मैत्रिणी बरोबर केलं असेल किंवा आपण एकटं केलं असेल तर आपण केलं असेल तर आपल्या माझ्याकडनं किंवा आपण ज्यांनी केलं असेल त्यांच्याकडनं, समजा आता आपण मैत्रिणींनी करतो ओम नमो महादेवाय नमो, ओम नमो पार्वती माते नमः. काल हरतालिका निमित्त आमच्या सर्व मैत्रिणींकडनं जे काही तुमची सेवा झाली ती तुमच्या चरणी अर्पण करतो आणि आमच्या सर्वांकडनं जे काही चुकलं असेल त्याबद्दल माफी मागतो आणि आपण आता आपल्या आपल्या तीर्थस्थानी जावं ही विनंती करतो असं म्हणायचं. आणि त्या अक्षदा त्या पिंडीवर व्हायच्या. अक्षदा पिंडीवर व्हायल्या की मग नंतर जय जयकार करत मला हळूच उत्तरेकडनं थोडं थोडी अशी गोळा करत जायची, उत्तरेच्या बाजूने थोडी थोडी गोळा करत मग ती पिंड गोळा करायची. आणि ती जी हे आहे वाळू आहे ती आपल्या कुंडांमध्ये टाका, ती अशी इतरत्र टाकू नका, पायंदळी येईल असं टाकू नका, आपल्या झाडांमध्ये टाका, म्हणजेच ते महादेवाचा वास आपल्या आजूबाजूस राहील याची काळजी घ्या. आणि तेच आपले बघा त्याच्यावर एवढी सेवा झालेली असते, त्यामुळे ती वाळू सुद्धा ऊर्जित झालेली असते, तिच्यामध्ये खूप खूप शक्ती आलेली असते, कारण की महादेवाची एवढी मोठी सेवा त्याच्यावर होती, पार्वती मातेची एवढी मोठी सेवा होती. म्हणून वाळू लाटल्यास थोडीशीच आणा, जर दुसऱ्याची असेल तर थोडीच आणा, परंतु ती जी आहे ना ती पायंदळी येईल अशी काही कुठे टाकून देऊ नका. असं आपल्याला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की हरतालिकेची पूजन कसं करायचं. आपण नक्की ह्याप्रमाणे थोडक्यात थोडकी आणि शास्त्रोक्त पद्धतीने हरतालिका पूजन करून आपल्याला पूर्ण सेवेचं फळ मिळाले असं आपण सेवा करा. म्हणजे कारण की ही सेवा तुम्ही अशा पद्धतीने केली तर तुम्हाला पूर्ण पूजेचं फळ मिळेल. आणि हे आपल्याला सर्वांना माहिती की आपण ही किती तळमळीने हरतालिका व्रत करत असतो, पण पूजा करणं महत्त्वाचं आहे. नुसताच कडक उपवास करून काही होणार नाही, त्याच्याबरोबर पूजा ही खूप गरजेची आहे. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.